नमस्कार मित्रांनो, मी विकास ओंबळे, GavBhatkanti या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला निसर्ग आणि माणुसकीची शाळा शिकायला. सह्याद्रीच्या कुशीतील स्वर्गीय सफर मावळ खिंड. चला तर मग आपण पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. पश्चिम महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगामध्ये अनेक ऐतिहासिक खिंडी, घाटमार्ग आणि paayvata विखुरल्या आहेत. अशाच मार्गापैकी एक म्हणजे मावळ खिंड. हा मार्ग इतिहास, निसर्ग सौंदर्य आणि paayvata संस्कृती यांचा संगम घडवतो. मावळ खिंड गाठण्यासाठी वेल्हा तालुका, भट्टी गाव आणि केळद गाव हे महत्त्वाचे टप्पे आहेत. हे गाव छोटे असले तरी निसर्गरम्य आणि ग्रामीण जीवनशैलीने भरलेले आहेत. या भागातील रस्त्यावरून जाताना हिरवीगार शेती, डोंगरकडे जाणाऱ्या paayvata आणि सह्याद्रीचे उंच कडे दिसतात. मावळ खिंड ही प्राचीन काळापासून व्यापारी, गावकरी, सैनिक मोहिमेसाठी वापरली जाणारी वाट आहे. मराठा साम्राज्य साम्राज्याच्या काळात अशा खिंडींना प्रचंड महत्त्व होते, कारण या मार्गाने डोंगराच्या पलीकडील गावे, किल्ले, बाजारपेठा जोडल्या जात होत्या. सह्याद्री पर्वतरांगामध्ये प्रवास करणे म्हणजे केवळ एक भटकंती नसून ती निसर्ग आणि इतिहास यांची एक सफर आहे आहे. घाटवाटा हा प्रवास मार्ग आहे. तिथे प्रत्येक वळणावर एक नवीन नजारा, प्रत्येक घाटातून सह्याद्रीचे वेगळे रूप डोळ्यात साठवता येते. डोंगरावरून दिसणारे घाट रस्ते. डोंगरावर उभं राहिलं की खाली वळणावळणाचे घाट रस्ते जणू कोणीतरी हिरव्या गालिच्या पांढऱ्या रेषा ओढल्यासारखे भासत असतात. हे दृश्य कधी धुक्यात हरवून जातात तर कधी उन्हात चमकतात. हिरवागार झाडी आणि मोहक दृश्य. उंच सकल डोंगरावर पसरलेले दाट झाडी नजरेला सुखावते. पावसाळ्यात तर हे जंगल अधिकच ताजेतवाने दिसते. मध्येच कुठून तरी धुके दाटून येतं आणि सगळं वातावरण जादूमय होतं. सह्याद्रीचा हवाई अनुभव. कधी कधी या दृश्याकडे पाहताना असं वाटतं की जणू आपण विमानातून खाली सह्याद्रीचा नकाशा पाहत आहोत. डोंगररांगा, खोऱ्यातील गावे, वळणदार नद्या आणि दूरवर पसरलेला निळा आकाशाचा काठ. या मार्गावर भात लावणीच्या हंगामात जाताना इंद्रायणी तांदळाचा मंद सुगंध मनाला एक वेगळीच ओढ लावतो आणि गावच्या मातीतील श्रमाचे स्मरण करून देतो. गुंजवणे बॅकवॉटर आणि डोंगरदऱ्या. प्रवास दरम्या दरम्यान गुंजवणे बॅकवॉटरचं शांत निळसर पाणी आणि त्याभोवतालचे डोंगर दृश्य अधिकच देखणे दिसतात. पावसाळा सुरू झाला की सह्याद्री पाऊस जणू आपल्या कायमचा पाहुणा होतो. रस रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी छोटे मोठे धबधबे कोसळताना दिसतात. काही रस्त्याच्या अगदी शेजारी असतात, तर काही दूरवर पांढऱ्या रेषेसारखे भासत असतात. घाट वाटेवरून केलेला प्रवास केवळ डोळ्यांची मेजवानी नसून मनाला शांतता देणारा असतो. प्रत्येक वळणावर नवा नजारा, प्रत्येक गावात नवी कथा आणि प्रत्येक थांब्यावर सह्याद्रीचा नवा रंग. हा अनुभव आयुष्यभर लक्षात राहतो.